आपण आधी काय करणार आहोत, तर मी जो मला पॅटर्न काढायचा होता तर तो मी माझ्या ह्या जो ब्लाऊजचा पीस आहे त्याच्यावरती मी आखून घेतला आहे. तर त्याला मी एका डार्क चॉकने काय करतो आहे, मार्क करून घेतलं आहे. डार्क चॉकने पूर्ण जसं आपल्याला पॅटर्न पाहिजे त्या पॅटर्नला मी डार्क चॉकनी एकदम मार्क करून घेतो आहे. ठीक आहे. तर आता पूर्ण आपण काय करणार, इथे पॅच लावणार आहोत आणि वरून मी 3.5 इंच डाऊन करून घेतला आहे. वरून मी बघू शकतो तुम्ही 3.5 इंच डाऊन करून घेतलं आहे. आणि जी इथे जी लाईन मारली ती आपली काय गळ्याची उंची आहे जी आपल्याला पाहिजे तयार. आणि आपण इकडे काट लावणार आहोत. जो कॅनव्हास लागणार आहे तो पूर्ण लागणार आहे, इथपासून पूर्ण हा कॅनव्हास लागणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला कॅनव्हासची कटिंग पूर्ण करायची आहे. आणि मी इथे गळा रुंदी घेतली आहे 4.25ची आणि शोल्डर आहे 7.5. मी काय घेतलं, आधी डार्क चॉकनी याच्यावरती कपड्यावरती आखून घेतलं. त्याच्यानंतर हा जो आपला कॅनव्हास आहे तो ह्याच्यावरती मी असं ठेवणार आहे, कट टू कट लावून एकदम वरती पण एकदम मी लाईनला एकदम कडेन लावून घेतल्याच्यानंतर मी असं टॅप केल्याच्या नंतर मला इथे कॅनव्हासवरती हा पॅटर्न दिसतो. तर मी काय करणार, आता ह्या चॉकनी परत मी त्याच पॅटर्नमध्ये काय करणार, असा मार्क करून घेणार. जसं आपण तिथे मार्क केलं होतं सेम आपल्याला ह्या कॅनव्हासवरती पॅटर्न भेटलेला आहे. ठीक आहे. आता कॅनव्हासची जी उंची आहे ती आपण कट टू कट कट करून घ्यावी इथून. ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला हा कपडा काढून घ्यायचा आहे. कट करून घ्यायचा आणि आपल्याला काय करायचं आहे, जो हा आपला जो पॅटर्न आहे त्याच्या बाहेरच्या साईडला 1-1 इंच कट करून घ्यायचं. ठीक आहे, 1-1 इंच कट करून घेऊया. त्याच्यानंतर परत आपण आतली जी डिझाईन आहे ती कट करून घेऊया. आतली डिझाईन कट करून पूर्ण घेऊया जी आपल्याला पाहिजे ती. तर आपण पॅटर्न कट करून घेतलेला आहे. आपण इथे नाडी लावणार आहोत. तर आपण आता कट केलेला पॅटर्न आपण दुसऱ्या याच्यावरतीच करून घेऊया. त्याच्या बाहेरच्या साईडून जेवढा आपण फोल्ड करायला आपल्याला गरजेचं आहे तेवढंच ठेवून काय करायचं आहे, कट करायचं आहे. वरची जी साईड आहे ती, ही जी वरची साईड आहे ती आपण काय करणार, लेवलला कट करून घेणार, पूर्ण लेवलला आहे तसंच.
ठीक आहे, तर आपण पूर्ण याला चिटकवून घेतलेलं आहे. आपला जो मेन कपडा होता त्याला अस्तर आपण स्टिच करून घेतलेला आहे. अस्तरच्या बाहेरचा जे काय एक्स्ट्रा फॅब्रिक होता तो पण आपण इथे कट केलेला आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे आणि त्याचा आपल्याला पहिला काय करायचं आहे, सेंटर काढून घ्यायचं आहे. याचा आपण आधी काय करणार, सेंटर काढून घेणार. शोल्डरला शोल्डर व्यवस्थित लावून सेंटरवरती असा चॉक मारून घेणार. ठीक आहे, आपण आता इथून मी सेंटर काढून घेतलेला आहे. सेंटर काढल्यानंतर ठीक आहे, अशी एक मला एक इथे एक सेंटरची एक अशी लाईन मिळते. तर जो आपला कॅनव्हास आहे, कॅनव्हासला प्रेस करून घेतलेला, त्याच्या जी बाहेरची बाजू आपण जी अर्धा अर्धा इंच सोडलेली आहे तर त्याला आपण काय करूया, अशी फोल्ड मारून घेऊया आधी. ठीक आहे, तर आपण काय केलं, तर आपण कॅनव्हासला चारी बाजून फोल्ड मारून घेतलेली आधी. तर त्याच्यानंतर आपण काय करणार आहोत, त्याच्यानंतर आपण जो हा कपड्याचा सेंटर काढून घेतलेला आहे, जो हा कपड्याचा सेंटर आहे त्याच्यावरती आपल्याला काय करायचं आहे, ह्या कॅनव्हासचा देखील आपल्याला काय करायचं, सेंटर काढून घ्यायचं आहे. जसं आपण याचा सेंटर काढलेला तसंच आपल्याला काय करायचं आहे, आपल्या कॅनव्हासचा पण, जसं आपण याचा सेंटर काढलेला तसं आपल्याला काय करायचं, कॅनव्हासचा पण सेंटर काढून घ्यायचा आहे. पूर्ण कॅनव्हासचा सेंटर काढून घ्यायचा आहे आणि ह्या कपड्याच्या सेंटरवरती आपल्याला हा बरोबर असा सेंटर त्याचं लावून घ्यायचं. ठीक आहे, आणि या सेंटरला आपण काय करणार, पहिले असे पण पिन लावून घेणार आहोत. ठीक आहे, आपण हा कॅनव्हास त्याच्यावरती ठेवून आपण ह्याला पिन लावून घेतलेला आहे आणि आपण काय करणार आता, इथून अशी शिलाई मारायला सुरुवात करणार आहोत. तर आपण इथे नाडी लावायला जागा ठेवणार आहोत, तर त्याच्यासाठी आपण काय करणार, इथे असं कॅनव्हासच्या वर आणून इथून कॅनव्हासच्या वरून असं कॅनव्हासच्या बाजून पूर्ण स्टिच करणार. ठीक आहे, जसं या बाजून स्टिच केलं तसं पण आपण त्या बाजून स्टिच करून घेऊया. दोघांच्या मध्ये गॅप करून ठेवायचे आहे.
शिलाई मारून झाल्याच्या नंतर काय करायचं, इकडून असं पाव पाव इंच सोडायचं आहे आतून आणि पूर्ण असं कट करणार. ठीक आहे, तर आपण काय केलेलं असं कट करून घेतलेलं. कट करून घेतल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं, आपला हा इथला राऊंड शेप आहे त्याला हलके हलके असे कट मारायचे. आणि हा आपला कॅनव्हास काय करायचं असं आतल्या साईडला, हे आपला दोन्ही कॅनव्हास असे आपल्याला आतल्या साईडला काय करायचे फोल्ड करून घ्यायचे. ठीक आहे, पूर्ण असं आपण फोल्ड करून घेणार आहोत. दोन्ही कॅनव्हास आपण काय करणार अशा आतमध्ये फोल्ड करून घेणार. दोन्ही कॅनव्हास आपल्याला काय करायचं आतमध्ये फोल्ड करायचे. तर आपण दोन्ही कॅनव्हास आतमध्ये पलटून घेतलेले आहेत. तर काय की आपण कॅनव्हास लावून घेतलेला, त्याच्यानंतर आपण त्याला काय केलं, कॅनव्हासला आतमध्ये असं प्रेस मारून घेतलेलं आहे. आतून आपण दोन्ही साईडला असं कॅनव्हास लावून घेतलेला आहे. ठीक आहे, तर आपल्याला काय करायचं इथे मध्ये काठ लावायचा आहे. तर त्याच्यासाठी काय करायचं, जो आपला हा मधला जो पार्ट कट झाला, ठीक आहे, तर त्याच्यावरती मी इथे ड्रॉ करून घेतलाय, तर मला त्याची इथे लेंथ भेटेल. ठीक आहे, तर आपण हा काढून घेऊया, हा आपण आधी काढून घेऊया पार्ट. ठीक आहे, तर गळ्याची जी उंची आहे त्याची लेंथ इथे भेटेल. तर आपण ह्याला काय करूया, आधी कट करून घेऊया. ठीक आहे, ह्याला कट करून घेतल्याच्या नंतर आपण एका गळ्याची लेंथवाला कपडा कट करून घेतल्याच्या नंतर आपण ह्याला एका दुसऱ्या कपड्यावरती त्याला ठेवणार आहोत. असं दुसऱ्या कपड्यावरती ठेवून त्याच्या वरच्या साईडला हाफ इंच, दोन्ही साईडला हाफ इंच एक्स्ट्रा ठेवून आपण काय करणार आहोत, कट करणार. आणि खालून एकदम लेवललाच कट करणार. ठीक आहे, एक्स्ट्रा ठेवून मी कट केलाय. त्याच्यानंतर हा बाजूला करायचा. त्याच्यानंतर जो आपल्याला काट लावायचा आहे त्याला मी हा प्रेस करून असा कॅनव्हास लावून घेतलाय.
ठीक आहे, तर त्याच्यावरती मी हा असा ठेवणार आहे, हा ठेवणार आहे बरोबर कट टू कट इथे. आणि जी वरची अर्धा इंच सोडले त्याला स्टिच करून घ्यायचं सरळ. वरून जे अर्धा इंच सोडले त्याला आपण सरळ असं स्टिच करून घेणार. त्याच्यानंतर हे एक्स्ट्राचं वरचं आहे ते आपण कट करणार. ठीक आहे, त्याच्यानंतर हा जो आपला मेन फोल्ड करून घेतलेला आहे त्याला आपण काय करायचं, उलटा असं आतमध्ये फिरवून घेणार. ठीक आहे, आणि इकडनं आपण काय करूया, स्टिच करून घेऊया. चारी बाजूने याला स्टिच करूया. आणि आता काय करूया, स्टिचच्या बाहेर एक्स्ट्राचं कट करून घेऊया. ठीक आहे, तर हा आपल्याला एक असा पॅच भेटलाय. तर परत आपण एकदा काय करायचं, ह्या पार्टला ह्याच्यावरती ठेवायचं आहे. पार्टला एक परत आपण ठेवून काय करणार आहे, ह्याची जी बाहेरची बाजू आहे त्याच्यावरती आपण मार्क करून घेणार आहोत की आपल्याला एवढाच कपडा पाहिजे, जास्त नको. दोन्ही साईडला असं अर्धा इंचावरती मार्क करून घेणार आणि ह्याला बाजूला ठेवणार आहे. आपण जे कॅनव्हास लावून घेतलेले जे पार्ट आहे ते आपण काय करणार, इथे ॲडजस्ट करणार. जिथे आपण व्हाईट कलरची चॉक मारली तिथे आपण काय करणार, हे असे ॲडजस्ट करणार. इथे एक आणि हा इथे असं बरोबर. हा असा पॅटर्न दिसेल बा. आणि इकडून आपण काय करणार, लेस लावणार. तर आपण आधी हा स्टिच इथं जॉईन करून घेऊया. एक एक पार्ट आपण जॉईन करून घेऊया आधी. ठीक आहे, तर हा आपला आपण ह्याच्यातून लेस लावून घेऊया कॉपरची. तर त्याच्यासाठी मी ही लेस यूज करणार आहे कॉपरची.
तर आपण ही एक साईडला लेस लावून घेतलेली आहे. लेसच्या आतून शिलाई मारली तर लेसच्या बाहेरच्या साईडून शिलाई मारूया.